नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत सोयाबीनची भाजी आणि तीही पातळ भाजी कशी बनवायची. तर बऱ्याच जणी पातळ भाजी बनवतात, पण त्यात कांदा टोमॅटो वगैरे घालून, अद्रक लसणाची पेस्ट वगैरे घालून अशीच बनवतात. तर आज आपण थोडी वेगळ्या पद्धतीने बघणार आहोत आणि एकदम सोप्या पद्धतीने. आणि त्यासाठी आपण एक वाटी सोयाबीन घेतला होता आणि तो थोडासा गरम पाण्यात फुलण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. आणि दुसऱ्या साईडलाच आपण लगेच जे काही साहित्य लागणार आहे त्याची तयारी करून घेऊया. तर त्यासाठी मी खोबरं, लसूण आणि अद्रक याची मिक्सरमधून पेस्ट बनवून घेणार आहे. आणि जो काही आपण सोयाबीन पाण्यात भिजत घातला होता गरम पाण्यात, तर तो छान भिजून झालेला आहे, मस्त छान असा सॉफ्ट झालेला आहे. आणि आता आपण भाजीला फोडणी देऊन घेणार आहोत. तर त्यासाठी अंदाजानेच तुम्ही जे काही तेल लागणार आहे तर तेवढे घेऊ शकतात. आणि इथे जिरे मोहरीची फोडणी देऊन घेतलेली आहे. आणि तेल गरम असल्यावरच आपण मस्त छान असं बाजरीचं पीठ घालायचं आहे. तर तुम्हाला किती भाजी घट्ट हवी आहे तर त्यानुसार तुम्ही पीठ ॲड करू शकतात. तेलात जेव्हा आपण पीठ टाकतो ना तर छान असं मस्त फुलतं पण आणि मस्त लवकर छान ते फ्राय पण होतं. तर त्याच पिठात आपण आता लगेच जे अद्रक लसूण आणि खोबऱ्याची पेस्ट बनवलेली होती तर ती पण ॲड करून घेणार आहोत. अद्रक लसूण खोबरं याचं जे काही वाटण आणि जे काही पीठ आपण फ्राय करायला ठेवलं होतं तर त्याचा वास येईपर्यंत आपल्याला कळून जातं की पीठ छान असं तेलात फ्राय झालं आहे किंवा नाही. आणि त्याच पीठात छान आपण थोडीशी कोथिंबीर ॲड करून घेऊया, कारण कोथिंबीर तेलात तळल्यानंतर खूप छान लागते. आणि त्यातच आपण आता जवळपास 4 चमचे काळा मसाला यूज केलेला आहे आणि तो पण छान असं तेलात परतून घ्यायचा आहे. आणि त्यात आपण थोडं थोडं करून पाणी ॲड करायचं आहे. तर मी इथे मिक्सरच्याच भांड्यात पाणी घेतलेलं आहे, म्हणजे आपण जो काही मसाला वाटण केलेलं होतं तर ते पाणी पण मिसळून आपल्याला मसाल्यात टाकलं जाईल म्हणून. तर बघू शकतात छान असं पीठ आणि जे काही खोबऱ्याचं वाटण होतं तर ते छान असं शिजून जाणार आहे. आणि त्यातच आपण लगेच चवीनुसार मीठ ॲड करून घ्यायचं. आणि मसाला त्यानंतर छान असं तेलात मस्त थोडा वेळ फ्राय होऊ द्यायचा. आणि त्यानंतर आपण जे काही भिजवलेले सोयाबीन होते तर ते ॲड करून घेणार आहोत. तर बघू शकतात किती छान टेक्स्चर दिसतं आहे आणि असं वाटतं नाही का की जे काही आपण सुकी जी भाजी बनवतो ना तर ती पण अशी छान दिसते, म्हणजे सोयाबीन फ्राय सारखी. तर आम्हाला तर असं वाटत होतं की आपण अशीच भाजी खाऊया पाणी न टाकता, पण चला आज आपण बनवणारच पातळ भाजी आहोत, तर म्हटलं चला जाऊ द्या आपण मस्त पाणी ॲड करूया. आणि बघा किती छान असं थोडं थोडं करून आईने मस्त पाणी घातलेलं आहे, म्हणजे लागत लागत की आपल्याला कन्सिस्टन्सी कशी ठेवायची, किती लागणार आहे, तर हे आपल्याला जेव्हा आपण स्वतः बनवतो तेव्हाच कळतं की पाणी किती ॲड करायचं. तर इथे थोडं थोडं करत आईने सर्वच पाणी ॲड केलं आणि जी काही भाजी आहे आपली त्याला छान अशी उकळी फोडून घेतलेली आहे. तर जवळपास 5 मिनिटं का असेना आपण थोडीशी भाजी अशी उकळून घ्यायची आहे आणि आपोआप आपल्याला भाजीला तरंग जी काही आहे तर ती येत असते. आणि जेव्हा आपण कमी गॅसवर ठेवली ना तर जे काही आपल्याला वाटते की तरंग नाही भाजीला तर ती सुद्धा येऊन जाते. तर बघू शकतात भाजी एकदम छान अशी बनून तयार झालेली आहे. आणि तुम्ही पण एकदा ट्राय करा आणि भाजी कशी झाली आणि नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर ही भाजी आम्हाला तर खूप आवडली. तर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.